संबंधित मुख्याध्यापिकेला काढून टाकण्यात आले अशी माहिती जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली आहे.
शहापूर तालुक्यामध्ये असलेल्या आर एस दमानी या शाळेमध्ये मासिक पाळीच्या नावावरती मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे पालकांनी एकच या ठिकाणी गोंधळ घातलेला होता. जिल्हाधिकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी शिक्षणाधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी चौकशीला सुरुवात केली. सर, काय सांगाल, या ठिकाणी या शाळेमध्ये मुलींना विवस्त्र करून या ठिकाणी त्यांची मासिक पाळी चेक करण्यात येत होती?
नाही, ही घटना निश्चितपणे अत्यंत निषेधार्ह आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही शाळेला नोटीस पण बजावलेली आहे. याच्यामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्याची इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्या संदर्भामध्ये पुढील कार्यवाही ही केली जाईल.
काय काय तपासामध्ये समजून येतं?
नाही, आता याच्यामध्ये हेच आहे की शाळेची जी काही मान्यता वगैरे आहे त्या संदर्भातली तपासणी आम्ही करतो आहोत.
पालकांनी याला भरपूर मोठ्या प्रमाणात विरोध केलेला होता, पूर्ण गोंधळ आंदोलन सुरू झालेलं होतं आणि आता त्यांची कुठेतरी कारवाईची मागणी होते, गुन्हा देखील दाखल झाला आहे, परंतु सर्व आरोपी अटक व्हावे अशी मागणी आहे.
नाही, याच्यामध्ये तर आता संबंधित ज्या कर्मचारी आहेत, मुख्याध्यापिका आहेत, त्यांचं त्यांना कमी केलेलं आहे सेवेतनं, पहिली गोष्ट. दुसरं, याच्यामध्ये पॉस्को ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. असा कुठलाही प्रकार बिलकुल खपवून घेतला जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही शाळेला ऑलरेडीच नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा प्राप्त होताच पुढील जी काही प्रशासकीय कारवाई ही याच्यामध्ये केली जाईल.
शाळेने जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि जे काही याच्यामध्ये कारवाई करता येईल त्या करणं ते करणार आहेत. अनिल वर्मा, एबीपी माझा, शहापूर.